धुळे जिल्हाधिकाऱ्यांना आज क्रांतिकारी शेतकरी संघटनेतर्फे कापूस आणि मका खरेदी संदर्भात महत्त्वाचे निवेदन देण्यात आले आहे. खानदेशातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कापूस आणि मका लागवड केली असली तरी सी सी आय आणि मका खरेदी केंद्रावर पुरेशी क्षमता नसल्यामुळे शेतकऱ्यांना हमीभावाचा लाभ मिळत नाही. सी सी आयच्या जिनिंग प्रोसेसिंग केंद्रामध्ये कार्यरत ग्रेडर शेतकऱ्यांचे अन्यायकारक ग्रेडिंग करून लूट करत असल्याचा गंभीर आरोप संघटनेने केला आहे.
शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
हमीभाव मिळावा, खरेदीची मर्यादा वाढवावी आणि मका खरेदीसाठी नवीन केंद्रे उघडावीत अशी ठाम मागणी निवेदनात करण्यात आली. सध्या खुल्या बाजारात कापूस आणि मका अतिशय कमी दरात विकावा लागत असल्याने खानदेशातील शेतकरी मेटाकुटीला आल्याची परिस्थिती संघटनेपुढे मांडली. शासनाने तातडीने हस्तक्षेप करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा या मागणीवर सर्व शेतकरी ऐक्याने ठाम होते. निवेदन देताना क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष ईश्वर रुखा पाटील तसेच चुनेलाल माळी, सोमा धनगर, विशाल लोटन पाटील, हंसराज चौधरी, प्रणव भामरे यांच्यासह धुळे तालुक्यातील मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.
आज धुळे जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी यांना शिरपूर फर्स्टच्या वतीने आणि क्रांतिकारी शेतकरी संघटनांच्या वतीने विविध विषयांचे निवेदन देण्यात आले. शिरपूर तालुक्यामध्ये कापूस खरेदी केंद्राची संख्येत वाढ करण्यात यावी, जे आता हल्ली एकच केंद्र सुरू आहे ते म्हणजे विखरणला, त्या केंद्रांमध्ये वाढ करण्यात यावी. त्याच पद्धतीने अनेक वेळा जेव्हा शेतकरी आपला माल भरून त्या कापूस खरेदी केंद्रावरती जातो तेव्हा अनेक वेळा त्याचा माल परत पाठवला जातो, तर त्यातही प्रशासनाने सहकार्य करावा अशा पद्धतीचे निवेदन आम्ही स्थानिक प्रशासनालाही दिलेले होते आणि ते आज उपजिल्हाधिकारी यांना देखील दिलेलं आहे. त्याच पद्धतीने शिरपूर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचा पीक विमा, मग तो केळीचा पीक विमा असेल, विविध पीक विमे अजूनही थकीत आहेत, तर तो थकीत पीक विमा तात्काळ शेतकऱ्यांना परत देण्यात यावा. आणि अनेक दिवसापासून शिरपूरमध्येच नव्हे तर संबंध जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये बिबट्या आणि वन प्राण्यांचं सावट आहे, त्यांचा फेरा वाढलेला आहे, तर त्याच्यावरती देखील वन विभागाने तात्काळ त्याच्यावरती बंदोबस्त करावा. आणि शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण झालेलं आहे, रात्रीची लाईट असल्या कारणाने शेतकऱ्याला बाहेर पडावं लागतं, तर त्याचाही बंदोबस्त वन विभागाने करावा. सी सी आय केंद्रामध्ये वाढ करण्यात यावी आणि जो कापूस खरेदी केंद्राची जी हेक्टरी अकरा क्विंटलची जी अट ठेवलेली आहे ती अट शिथिल करून त्यामध्ये वाढ करण्यात यावी, जेणेकरून जो शेतकऱ्याचा माल आहे दोन चार क्विंटल जो वरती उठतो तो वाया जाणार नाही आणि तो परत जाणार नाही. अशा पद्धतीचे निवेदन आज धुळे येथे उपजिल्हाधिकारी यांना आमच्या संघटनांच्या वतीने देण्यात आलेले.
आदिवासी हक्कांसाठी खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी प्रमाणबद्ध व पारदर्शक निधी मिळावा यासाठी विधेयक मांडले. नंदुरबार लोकसभा खासदार ॲडव्होकेट गोवाल के पाडवी यांनी अनुसूचित जमाती घटक योजना वितरण व आर्थिक संसाधनांचा उपयोग विधेयक लोकसभेत सादर केले. हे विधेयक देशातील आदिवासी समाजाला योग्य, प्रमाणबद्ध व पारदर्शक निधी मिळावा यासाठी एक मोठी कायदेशीर पायरी आहे. विधेयकाची वैशिष्ट्ये अशी: अनुसूचित जमातींच्या लोकसंख्येनुसार निधीचे वाटप, निधीचा गैरवापर, कमी वाटप व इतर भागात वळवणे थांबवणे, पारदर्शकता, सोशल ऑडिट आणि जबाबदारी निश्चित करणारी यंत्रणा, पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय परिषद स्थापन, आदिवासी भागांसाठी थेट लाभ देणाऱ्या योजना प्राधान्याने मिळाव्यात. हे विधेयक आदिवासी क्षेत्राच्या विकास, सक्षमीकरण आणि न्यायासाठी एका नव्या युगाची सुरुवात आहे व आदिवासी हक्कांसाठी निर्णायक लढा सुरूच राहणार असल्याचे स्पष्ट केले आहे.
Honorable Speaker, I rise to move for leave to introduce a bill to provide for proper and adequate allocation of central funds in the tribal component in proportion to the location, population and problems of the scheduled tribes spread across the country, to overcome fluctuations, the variations, to keep track of receipts and expenditures, and to seek maximum utilization of funds which has been laid down in the scheduled tribe component outlay over the year.